नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी एस एस सातशे नवीन आलेलो आहे. ई एक्स मॉडेल आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात आधी गाडी दाखवतो मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग, हेल्पर पाठी गाडी. हे पहा, आतून वगैरे आतून वगैरे एकदम सुंदर आहे मित्रांनो. डबल टायर मधून गाडी आहे. टायर कंडिशन पाहून घ्या. ऐंशी नव्वद टायर आहे मित्रांनो गाडीची. एम एच बारा मधून आहे. तर मित्रांनो, हे दोन हजार एकोणीसचा सातशे नऊ एक्स मॉडेल मधून हेल्पर पाटे, पॉवर स्टेअरिंग, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो साडेनऊ लाख रुपये, साधारण साडेआठ लाखाच्या जवळपास होईल. लोन सुविधा सुद्धा अवेलेबल आहे कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस मिळतो. तर मित्रांनो, ह्या गाडीवरती लोन साधारण तुम्हाला सात साडेसात लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी भाटा, जवळपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. आणि मित्रांनो, स्टॉकची वगैरे पण चिंता नाही. हे पहा, पिकअपचा भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे मित्रांनो आपल्याकडे. अशोक लेलँडचा चार सात वगैरे भरपूर अशा प्रमाणात आहे. आयशर सुद्धा अवेलेबल आहे चार सात, पुन्हा वीस एकोणसाठ मध्ये, चौदा फूट मध्ये. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाडी घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.